या, मी Where is flip camera? या, दिसते का मी तुम्हाला? आवाज येतोय का माझा?
Wait, wait, 10 minutes. Babu.
Yes, आवाज येतोय. नमस्कार सगळ्यांना. जॉईन व्हा सगळे. मग मी आज आलेले आहे सायन्स म्युझियमला, तर मी तुम्हाला सायन्स म्युझियम दाखवणार आहे आज. फक्त एक जण जॉईन आहे राईट now. किती वाजले? 9 वाजता सांगितलं होतं ना मी, 8:45 झालेत का?
Walk sign is on to cross. Go.
So हे बटन प्रेस केले मी आता. आता रोड क्रॉस करू शकते मी.
Walk sign is on to cross. Go. Wait.
Oh my.
Salisbury. Walk sign is on to cross. Salisbury.
Swara, बघ पुढे. स्वरा, पुढे बघ. ओपन झालंय का? स्वरू, स्वरू, थांब, मी तुझा स्वरूचा फोटो घ्यावं एक.
हो थांबा, मी घेते, थांबा. अजून नाही येत लोक, नाही येत ऑनलाईन. सिम्बू, दिदा कुठे? दिदा, दीदी इथेच आहे पप्पा, इथेच आहे शुनू पप्पा. ये. हे बघ कोण आहे, हे बघ, हे बघ, हे बघ, दीदी दिसते, हे बघ, हे बघ. सिम्बू, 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 सिम्बू. बरं ना, इथंच आहे पप्पा, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे पप्पा. हा इथंच आहे. हे बघ काय, बघ, हे बघ काय. वा ना बघ दिदा, दिदा इथं उभा राहा. दिदा इथे, दिदा. नमस्कार सगळ्यांना, आवाज येतोय का माझा? स्वरा बी केअरफुल बाबू, पडशील मागे. सिम्बू, हे बघ पप्पा आला. आता आज जायचंय आपल्याला 5 मिनिटात, ओके? हा, रडायचं नाही, शहाणं बाळ आहे ना. सो हे बघू शकता तुम्ही मित्रांनो की हे सायन्स म्युझियम आहे. तर मी आता तुम्हाला आज लाईव्ह दाखवत आहे. आणि आता राईट नाव टेम्परेचर आहे बाहेरचं 2 डिग्री सेल्सिअस, अतिशय थंडी आहे. सो 10 वाजता ओपन होतं हे ऑलमोस्ट. आता वाजलेले आहे 10:27. येस, चलो आता माझ्यासोबत चला तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. तिकीट आहेत का ह्याचे? हे बघा तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही इथे सायकल कशा ठेवल्यात, पेड सायकल आहेत ह्या. तुम्ही इथे पेड पैसे पे करून तुम्ही सायकलवरती जाऊ शकता फिरायला, कारण चालणं पॉसिबल नाहीये, फिरणं पण पॉसिबल नाहीये. फॉरेन फॉरेन दिसतं पण पॉसिबल नाहीये फिरणं. तुम्हाला तुमचा स्टॅमिना पाहिजे चालण्यासाठी, फिरण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, न जेवता पण चालता आलं पाहिजे. एंट्री ह्याची त्यांना विचारायचं का?
त्यांना कसं
इथून नाही आहे का? सो थांबा, मी तुम्हाला बॅक मेंटेनन्सवाल्याला विचारू.
तुम्हाला.
I think that way Sachu. तिकडच्या साईडने, मागच्या साईडने. आपण मागून आलोय, चुकीच्या वेळेने आलोय आपण.
911.
तिथून चला, तिथून. बापरे, थंडी. सरू, स्वेटर नाही घातला बाळा तुझा. चुकीच्या साईडने आलेलो आहोत आम्ही. आपल्याला तिथे जायचंय आणि I think back साईडने आलेलो आहोत. तर आता आम्ही शोधतो, विचारतो रस्ता कुठे आत एंट्रीचा. सो तिथे जायचं आपल्याला. हे बघा, हात बघू शकता, अतिशय थंडी आहे. इतकी थंडी आहे, दिसतंय तसं नाहीये. स्किन बघताना पूर्ण थंड झाले. भयानक थंडी. इंडियाची थंडी काहीच नाहीये. तुम्ही जे 15 डिग्रीला आउट होता ना की खूप थंडी आहे, विचार करा -5, -10, -12 मध्ये सवय झाली आता राहायची, चालायची. मुलं पण बाहेर बघा किती छोट्या छोट्या बेबीला घेऊन येतात. सो इथून एंट्री आहे. स्वरूप, पप्पा सोबत राहशील. काय?
I don't know. Rocket launch.
Rocket Rocket launch. Oh my God!
That was so awesome, Ruben.
So rocket लॉन्चिंगचं एक मिनी डेमो दिलाय त्यांनी बघा. आपल्या इंडियन मुली आहेत बघा समोर, इंडियन स्टुडंट आहेत.
ती बघा, मी तुम्हाला दाखवते.
Okay, come here, baby. Yeah, we're gonna wait till they say 1, 2, 3, and then I'll help you, okay? Okay. So don't pull it yet.
2, 1. तर तुम्हाला सायन्सच्या रिलेटेड सगळं बघायला मिळेल आता. तर हजबंड गेलेत पुढे, शोधते मी त्यांना. सोबत राहणार आहे मी आता तुमच्या, माझ्यासोबत राहा. Thank you. Tickets आहेत, तिकीट्स घेतलेत. तुम्हाला बरेच आपले भारतीय लोक बघायला मिळतील आत. सिम्बू, हाय म्हणा. से हाय बेबी, हाय म्हणा, हाय. चलो. सो बरंच मोठं आहे मित्रांनो हे आणि बराच वेळ लागणार आहे, जवळजवळ एक तासभर जाईल. इंडियात अंधार होईल, पण मी शक्य तेवढं तुम्हाला दाखवते.
Dinosaur मला जायचंय. Oh my God!
आपले भारतीय लोक बघा.
तुम्ही इथंच आहेत ना?
ओ वाव.
पेमेंट आहे खूप.
हो, स्केलेटन बघा, हे रिअल आहे हा मित्रांनो, डायनासॉरचं स्केलेटन. इमॅजिन करा केवढे मोठे असतील हे डायनासॉर. सो ह्या प्लेसचं नाव आहे सायन्स म्युझियम. मी रॅलेमध्ये राहते, रॅले नॉर्थ कॅरोलिनामध्ये. नाव आहे सायन्स म्युझियम. मी रॅलेमध्ये राहते, रॅले नॉर्थ कॅरोलिनामध्ये. सो सायन्स म्युझियम ह्या प्लेसचं नेम आहे. सो सायन्स म्युझियम ह्या प्लेसचं नेम आहे. 9 वाजलेत, काही बरेच जण जॉईन नाही झाले, फक्त 5 ते 7 लोक जॉईन झालेत आता. स्वरू कुठे?
तुझं काम कर, मी मागं नंतर.
थांबा ना मला. कुठे फिश? फिश फिश कुठे? डायनासोर कुठे? Dinosaur up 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 up. आणि फिशू कुठे? फिशू फिशू कुठे? पप्पा इथेच आहे. हे बघ पप्पा. बापरे, इमॅजिन करा मित्रांनो की डायनासॉर केवढे असतील. हे बघा, इथून स्टार्ट होतं, मी तुम्हाला दाखवते.
That you?
A what? I don't know if there is one.
I think.